Update India T V, हर खबर सच्चाई की ओर.
रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आमदार सदाभाऊ खोत यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीसाठी दिला जाणारा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सदाभाऊ खोत यांना देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ज्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी वर्गाची लढाई मी सभागृहात लढत होतो, त्यांना हा सन्मान मी समर्पित करत आहे, असे सदाभाऊ खोत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता विधान भवन, मुंबई येथे हा पुरस्कार देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते देण्यात येणार आहे.